नमस्कार, आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार अशी पौष्टिक नाचणीची इडली बनवतोय. अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे. तर इथे सुरुवातीला एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. घरातील कुठलीही एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीच्या साहाय्याने आपल्याला ही सगळी साहित्य घ्यायची आहेत. एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. इथे मी हे फेटलेलं दही घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि इथे मी आता एक गाजर किसून घातलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या अजून भाज्या ॲड करू शकता. सिमला मिरची, पालक बारीक चिरून घातला तरी चालेल, मेथी घातली तरीसुद्धा चालेल. अशा छान आपल्या आवडीच्या भाज्या घालायच्या, त्यामुळे ही इडली अजून जास्त पौष्टिक होईल. आता ही सगळी साहित्य आपल्याला अशी चमच्याने एकत्र करून घ्यायचं आहे आणि जसं इडलीसाठीचं बॅटर असतं तसं आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तर आता इथे पाणी घालूया. सुरुवातीला एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. तर इथे आपल्याला अजून थोडंसं पाणी ॲड करावं लागेल. तर इथे मी हे अजून पाणी घालते आणि हे पहा चमच्याने असं आपल्याला व्यवस्थित असं हे एकत्रित करून घ्यायचं आहे. अजून आपलं हे बॅटर थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे ह्यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी घालूया. तर इथे साधारण मला 2 वाट्या इतकं पाणी लागलेलं आहे. हे पहा छान असं चमच्याने एकत्रित करून घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपलं हे व्यवस्थित असं इडलीसाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशी इतपत याची कन्सिस्टन्सी असायला हवी. तर आता हे आपलं मिश्रण तयार झालं आहे. ह्यावर झाकण ठेवूया आणि 20 ते 25 मिनिटासाठी हे आपण बाजूला ठेवायचं आहे. ह्यामध्ये आपण रवा घातला आहे, तो छान असा त्यामुळे भिजेल. तर आता हे आपलं मिश्रण तयार झालं आहे. चटणी तयार करूया. चटणी तयार करण्यासाठी एका मिक्सर जारमध्ये पाव वाटी इतकं मी डाळवं घेतलेलं आहे, 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घालायची, 4 लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडीशी किंचित साखर घालायची, 2 चमचे दही घातलेलं आहे. तुम्हाला नसेल दही घालायचं तर त्याऐवजी लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालू शकेल. थोडंसं पाणी घालायचं आणि आता आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर इथे पहा मस्त अशी आपली चटणी तयार झाली आहे. रंग पहा किती मस्त असा सुरेख आला आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेतली आहे आणि त्यावर 1 चमचा तेलामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याची चुरचुरीत अशी फोडणी दिलेली आहे. मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर इथे 20 मिनटं झाली आहे, मी झाकण काढलं आहे आणि तुम्ही पाहू शकता रवा अगदी छान असा भिजलेला आहे आणि आपलं अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर हे तयार झालेलं आहे. पाव चमचा ह्यामध्ये मी खायचा सोडा घातलेला आहे. तुम्ही ह्याऐवजी इनोसुद्धा घालू शकता.
आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण छान असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे इडली पात्राला मी असं तेल लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे बॅटर असं घालून घ्यायचं आहे. तर सगळ्या भांड्यांमध्ये असं मी हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. हे पहा अशा तऱ्हेने. आणि आता ह्या इडल्या इथे मी लावलेल्या आहेत. एकीकडे मी हे भांडं तापत ठेवलं होतं आणि आता मध्यम आचेवर आपल्याला 10 ते 12 मिनटं ह्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर आता 12 मिनटं झालेली आहेत आणि इथे मी गॅस बंद केला आहे आणि झाकण काढून बघते. मस्त अशा ह्या इडल्या पहा तुम्ही, छान अशा टम्म अशा फुगलेल्या आहेत. टूथपिक घालून बघायची, व्यवस्थित अशी ही क्लीन आलेली आहे, म्हणजे छान अशा ह्या इडल्या आपल्या शिजलेल्या आहेत. तर थोडा वेळ 5 मिनिटासाठी थंड करून घेतल्या आणि त्यानंतर आता ह्या काढून घेते. तर चमच्याच्या साहाय्याने इथे मी ह्या काढून घेतल्या, अगदी सहज निघतात आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशा ह्या मऊ लुसलुशीत आपल्या इडल्या ह्या तयार झालेल्या आहेत. तर सगळ्या इडल्या मी ह्या इथे काढून घेते आणि मस्त अशा आपल्या जाळीदार मऊ लुसलुशीत पौष्टिक अशा नाचणीच्या इडल्या तयार झालेल्या आहेत. चटणीसुद्धा आपली मस्त अशी तयार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.